चला तर मुलांनो, मगाशी आपण पाहिलं उतारा कसा वाचायचा, त्यावरच्या प्रश्नांचे पर्याय कसे शोधायचे आणि अचूक उत्तर शोधण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या. आता आपण सरावासाठी आणखी एक उतारा तुमच्या समोर मी ठेवलेला आहे. आता मी तो वाचतीये, त्याकडे नीट लक्ष द्या, मग त्याच्यावरचे प्रश्न आपल्याला परत बघायचे आहे. लक्ष द्या, मी उतारा वाचतीये. एकदा नेहरू काका आपल्या रक्षकांचा डोळा चुकवून बाहेर निघून गेले. पंतप्रधान घरात नाहीत असे दिसले तेव्हा जिकडे तिकडे शोधाशोध सुरू झाली. ते सापडले कुठे म्हणाल तर दिल्लीत एके ठिकाणी लहान मुलांच्या मेळाव्यात. त्या मुलांनी त्यांना गाणे म्हणण्याचा आग्रह केला. चाचा नेहरू म्हणाले, मला गाणे येत नाही. मुले आपला हट्ट सोडिनात. शेवटी ते म्हणाले, मी गाणे म्हणतो, पण एका अटीवर, मी जे करीन ते तुम्ही केले पाहिजे. आणि त्यांनी चक्क शीर्षासन केले. नेहरू काकांची सुटका झाली. उतारा तुम्ही ऐकलेला आहे, नीट लक्षात आलेला आहे. केव्हाही उतारा व्हायला की कोणत्या गोष्टी बुवा त्यात दिला आहे, मग न नेहरू काका आहेत, आपले पंतप्रधान आहेत, त्यांच्याबद्दल काय काय उल्लेख आला आहे तिकडेही आपलं लक्ष पाहिजे वाचता वाचता. मग ते कुठे गेले, कसे गेले, त्यांना कुठे शोधावं लागलं, कुठे सापडले, असे सगळ्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या. आणि मुलांचा काय आग्रह होता, नेहरू काकांनी काय शक्कल काढली, या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवायच्या. वाचता वाचता आपलं ते लक्ष पाहिजे आणि मग आपण परत प्रश्नांकडे जाऊ तेव्हा उतार्यात ती गोष्ट आपल्याला शोधता. एकदाच आपण जेव्हा उतारा वाचतो तो सजगपणे लक्ष देऊन वाचला की मग उत्तरं शोधायला थोडा कमी वेळ आपल्याला लागतो. अर्थात हे सरावणी शक्य होणार आहे आणि तुम्ही ते नक्की करणार आहात. तुम्ही असा सराव कराल, सातत्याने लक्ष ठेवाल तर तुम्हाला पर्याय सापडतील, ते अचूक सापडतील आणि छानपैकी तुमची तयारी होणार आहे. आता या उतार्यावरचे प्रश्न आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न मी पर्यायासह फळ्यावर लिहितेय, लक्ष द्या.
पहिला प्रश्न आहे, नेहरू काका कुठे सापडले? त्याच्यावर काय चार पर्याय दिलेले तर आपण बघू. सोपे असतात, तीन प्रश्न असले तरी त्यातले एखादा प्रश्न अगदी सोपा असतो, आपल्याला लगेच उत्तर सापडतं, फारसा विचार करावा लागत नाही. एखादा मध्यम स्वरूपाचा असतो की थोडंसं वाचावं लागतं, विचार करावा लागतो, आणि एखादा प्रश्न थोडासा तुमच्या कल्पनाशक्तीला, विचारशक्तीला ताण देणारा असू शकतो. तर याचे पर्याय काय दिलेले आहेत बघा बरं.
Now here I want to take one example which is a very You have observed some musical instruments such as guitar or a violin or a guitar. What is common in these guitar very there are some a string, and that string is either
पर्याय दिलेले आहे. पहिला पर्याय आहे सभेत, दुसरा आहे कार्यालयात, तिसरा आहे मुलांच्या मेळाव्यात आणि चौथा आहे वर्तमानपत्राच्या कचेरीत. उतारा आपण वाचलेला आहे, अतिशय सोपा आहे की ते रक्षकांचा डोळा चुकवून गेलेले आहे आणि त्यांची शोधाशोध सुरू झाली. मग तिथे लिहिलेलं आहे चक्क त्यांनी की ते सापडले कुठे म्हणाल तर दिल्लीत एका ठिकाणी मुलांचा मेळावा भरला होता त्या ठिकाणी. अगदी सोपं आणि सहज सापडणारं उत्तर आहे, त्यामुळे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला त्यांचं द्यावं लागेल. हा तिसरा पर्याय बरोबर आहे, मुलांच्या मेळाव्यात. आपल्या मनाची उत्तर आपण द्यायचे नाही, पंतप्रधान आहेत मग कार्यालयात वगैरे काय. उतार्यात जे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, लिहिलेलं आहे, ज्याचा उल्लेख आहे, जे उद्धृत केलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला उत्तरं शोधायची असतात. हे तर तुम्हाला आता लक्षात आलेलं आहे. त्यामुळे पहिला प्रश्न आपला अतिशय सोपा आहे आणि तो लगेच लक्षात आलेला आहे की मुलांच्या मेळाव्यात. आता आपण दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे तो बघूया.
Right? Okay, so the frequency of a string is the difference.
On condition ethical left model and not
प्रश्न दुसरा असा विचारलेला आहे, मुलांनी नेहरू काकांना कोणता आग्रह केला? आणि त्याचे जे चार पर्याय दिलेले आहेत ते बघा बरं काय आहेत.
depending on the
पहिला पर्याय आहे खाऊ देण्याचा,
and not
दुसरा पर्याय आहे गाणे म्हणण्याचा,
the relation
तिसरा पर्याय आहे खाऊ खाण्याचा
and you will not from here and then B upon B potential
आणि चौथा पर्याय दिलेला आहे भाषण करण्याचा.
There are first index the correction for example. There is already given to you. You want to check whether it is correct.
पर्याय सोपेच आहेत, फारसा विचार करायला लागणार नाही आहे. परंतु मुले, लहान मुले, नेहरू काका म्हटले की खाऊ ओघाणी आला, परंतु आपल्या परिच्छेदामध्ये कुठेही खाऊचा उल्लेख नाही आहे. काय म्हणाली होती मुलं? काय म्हणाली? त्या मेळाव्यातील मुलांनी त्यांना गाणे म्हणण्याचा आग्रह केला. स्पष्ट असं उत्तर दिलेलं आहे. इतकी स्पष्ट उत्तर सुद्धा काही उतार्यात आपल्याला चटकीने सापडू शकतात. म्हणजे असे सोपेही प्रश्न आपल्याला येतात आणि आपल्याला त्यामुळे आत्मविश्वास वाढतो की आपल्याला एक दिलासा मिळतो की अरे सोपेही प्रश्न आपण शोधू शकतो आणि मग अवघड प्रश्नांसाठी सुद्धा आपल्याला थोडा विचार करावा लागेल. फक्त उतार्यातच शोधायचं असतं, त्यामुळे तुम्हाला काही कल्पना लढवायची नाही आहे. सरळ त्याचा पर्याय कोणता आग्रह केला तर गाणे म्हणण्याचा आग्रह केला. हा असा दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. आता तिसरा प्रश्न ह्याच्यावर काय विचारलेला आहे आपण बघूया.
One centimeter of distance, which is that is called a master meter. Which I have already mentioned. In another one centimeter of that is called a master meter. Now, if you observe this data and this to one this is someone order this order this order, and just observe it from here. When you will observe from here, you will find that all trees are not alike. From far distance, you see that whatever the area
प्रश्न तिसरा आहे, नेहरू काकांची सुटका का झाली? गाणे म्हणण्याच्या दिव्यातून हे अध्याहृत आहे, ओघाणी तिथे आलेलं आहे आणि त्यांची सुटका झाली आपण पाहिलेलं आहे. आता कोणते कोणते पर्याय दिलेले आहेत बघूया आपण. कारण शोधायचं आहे आपल्याला. तर
and this one centimeter that tree is called a master meter. This is different for Now we will try to vibrate this diagram. Here, what is the so this is the third uh, that is the but you know what is T is equal to one upon T What is T? T is time taken to complete one vibrate. One vibrate. Okay. This is the time taken by the delay. And what is frequency? Frequency is number of vibrations in a second. When you turn the spring, it vibrates for five hundred twelve seconds. It vibrate for four hundred eighty seconds. Time frequency. Five at six seconds. Then the frequency five hundred twelve. Vibrate for four hundred eighty, time frequency one point three eighty. You can vibrate for four thirty, time frequency zero, et cetera. I am not too much getting into this, but you may find it from that you people you can signal capital. As soon as you junction that that the that is right. So, but what is frequency? Frequency is always equal to one upon either or you can say that frequency maximum is equal to one upon T is equal to
बघा, तिसरा प्रश्न विचारलाय, नेहरू काकांची सुटका का झाली? पहिला पर्याय त्यांनी दिलेला आहे, मुलांनी आपला आग्रह मागे घेतला, नेहरू काकांनी शीर्षासन केले असा दुसरा पर्याय दिलेला आहे. तिसरा, मुलांना शीर्षासन जमले नाही असा आहे. आणि चौथा, मुलांनी गाणे म्हणून दाखव. जेव्हा जेव्हा आपण असे पर्याय बघतो तर त्यातले पन्नास टक्के पर्याय हे बहुधा त्याच्याशी अगदी लागू नसतात, खूप विरोधी असतात किंवा चुकीचे असतात. त्यामुळे मुलांनी आग्रह मागे घेतला किंवा मुलांनी गाणे म्हणून दाखवले नाही, या दोन्ही गोष्टी त्याच्याशी पूर्ण जुळत नाही, कारण उल्लेख तसा कुठेही नाही आहे आणि म्हणून आपण हे दोन पर्याय एकदम बाद करतो. मग आपण विचार करतो की आपल्या उतार्याशी संबंधित काय आहे. नेहरू काकांनी शीर्षासन केले, बरोबर आहे, शीर्षासन केले, त्यांनी करून दाखवलं हे माहिती आहे, पण म्हणून त्यांची सुटका झाली का? नाही. मुलं उतार्यात काय म्हटलंय, मुलं जेव्हा म्हणाली की तुम्ही गाणे म्हणा, तेव्हा ते म्हणाले की मला गाणं म्हणता येत नाही, पण मी गाणे म्हणेन एका अटीवर. त्यांनी अट घातली की मी जे करेन ते तुम्ही करून दाखवायचं आहे.
आणि मग त्यांनी शीर्षासन केलं. त्यांना कल्पना होती की शीर्षासन एवढ्या लहान मुलांना जमेल किंवा नाही, असा त्यांचा विचार तिथे. हे नक्कीच त्याच्यात आपल्या अध्यारूत लक्षात येतं, त्याचा कुठे उल्लेख नसला तरी. त्यांनी शीर्षासन केलं हे बरोबर आहे म्हणून त्यांची सुटका झाली नाही, परंतु गाणे म्हणण्याच्या दिव्यातून सुटका का झाली, तर त्यांनी अट घातली होती, मी जे करेल ते तुम्ही करून दाखवलं तर मी गाणं म्हणणार. मग मुलांना शीर्षासन जमलं नाही आणि हा पर्याय अगदी अचूक येतो आणि त्यामुळे त्यांची सुटका झालेली आहे, म्हणून तिसरा पर्याय बरोबर येतो. अशा प्रकारे उतार्यामध्ये आणखी पण याच्यावर प्रश्न विचारू शकतात की प्रश्न असा येऊ शकेल की इथे पंडित नेहरूंसाठी कोणकोणता पर्याय वापरला नाही. मग तिथे नेहरू काका देतील, चाचा नेहरू देतील, पंतप्रधान देतील, आणखी एखादा देतील, जवाहरलाल नेहरू देतील किंवा जवाहर देतील. मग आपल्याला बारकावेणी उतारा वाचला पाहिजे की याच्यात चाचा हा उल्लेख आहे का, चाचा नेहरू, पंतप्रधान हा उल्लेख आहे का, पंडित नेहरू असा उल्लेख आहे का, नेहरू काका असा उल्लेख आहे का, कोणता उल्लेख नाही. म्हणजे काळजीपूर्वक वाचन, असं जे मी मघापासून म्हणतीये की वाचन आपलं लक्षपूर्वक हवं, काळजीपूर्वक हवं, प्रत्येक शब्दाकडे आपलं लक्ष हवं आणि मग नसणारा पर्याय कोणता, तर हे लक्षात ठेवायचं की मित्रांनो प्रश्न शेवटपर्यंत पूर्ण वाचला गेला पाहिजे. जसं आत्ता मी हा जास्तीचा प्रश्न तुम्हाला विचारला की असा येऊ कोणता पर्याय वापरलेला नाही, नाहीपर्यंत तुम्ही गेलं पाहिजे, कारण वापरलेला म्हटलं की लगेच चाचा नेहरू आहे, नेहरू काका आहे, असं तुमचं लक्ष घाईत होऊ शकतं आणि मग तुम्ही एखाद्या वेळी त्या पर्यायाला गोल करू शकता. वापरलेला नाही म्हणजे आपल्याला नसणारा पर्याय शोधायचा असतो, असलेला नाही. तर अशा प्रकारे आपण दुसरा उतारा सरावासाठी पाहिलेला आहे. तर असा उतार्यांचा सराव करणं खूप गरजेचं आहे. एक आठ दहा परिच्छेद तुम्ही वाचायला पाहिजेत, त्याच्यावर चर्चा करायला पाहिजे आपल्या पालकांशी, आपल्या मित्रांमध्ये थोडीशी लांबून चर्चा तुम्ही केली पाहिजे. एखाद्या शब्दाचा अर्थ अडला तर आईला बाबांना विचारला पाहिजे. आणि अशा प्रकारे तुम्ही वृत्तपत्रातनं छोटे छोट्या उतारे वाचून त्याच्यावर तुम्हाला प्रश्नही तयार करता आले पाहिजे. आणि अचूक पर्याय येण्यासाठी आपलं वाचन हे निश्चितच चांगलं पाहिजे. सुरुवातीला तुमचा वाचनाचा वेग कमी असेल, तुमचा वेग हळूहळू वाढणार आहे, पण त्यासाठी सरावाची गरज आहे. हां, practice makes man perfect, you know it very well. तेव्हा आपण हा निश्चित निर्णय घ्यायचा आहे आणि निश्चय करायचा आहे, निर्धार करायचा आहे की या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये मी चांगल्या प्रकारे यश मिळवणार आहे आणि त्यासाठी माझी मराठी भाषा जी आहे हीच जी वाढ करणार आहे. वाढ म्हणजे कशी करणार? शब्दांचा संचय वाढवणार आहे, त्यांचे अर्थ माहीत करून घेणार आहे. जसे जसे घटक आपल्याला शिकवले जातील त्याचा पुन्हा पुन्हा सराव करणार आहे. आता मी तुम्हाला आणखी नमुन्यासाठी एक उतारा वाचून दाखवते आहे, तर तुम्ही लक्ष द्या की वाचूनही आपलं लक्ष राहिलं पाहिजे. आपल्यासमोर उतारा असतोच, परंतु वाचूनही आपल्या लक्षात आलं पाहिजे. बघूया, एक उतारा मी वाचून दाखवते. छान आहे. अर्थात मी नेहमीच सांगते, प्रत्येक घटकात सांगत असते की उतारा हा केवळ प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी नाही, तर आपल्यावर चांगले संस्कार करण्यासाठी सुद्धा तो असतो. पहिला उतारा आपण शंकरचा पाहिला की आपल्याला कोणी फसवत असेल तर आपण त्याच्यावर काहीतरी विचार केला पाहिजे. नुसता विचार करून थांबून चालणार नाही, तर काहीतरी कृती केली पाहिजे. आपण दुसऱ्या उतार्यामध्ये पाहिलं, पंडित नेहरूंची थोडीशी आपण माहिती घेतली. नाही, शीर्षासन करायचे की मुलांना आसनं यावीत, मुलांचं शरीर सुदृढ असावं, हाही विषय त्यातनं आपण लक्षात घेऊ शकतो. म्हणजे प्रत्येक भाषेच्या वेच्यामध्ये, उतार्यामध्ये, कवितेमध्ये हा मुलांवर संस्कार करणारा, संदेश देणारा काहीतरी त्या ठिकाणी आशय असतो. तिकडं पण विद्यार्थी मित्रांनो आपलं लक्ष हवं बरं. बघूया, उतारा तोंडी ऐकायचा आहे आणि प्रश्नांची उत्तरं शोधायची, म्हणजे सराव होईल. स्वामी विवेकानंदांची गोष्ट आहे. विवेकानंद अमेरिकेला जाण्यापूर्वी आपल्या गुरुपत्नीचा शारदा मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या घरी गेले. स्वामीजी परत जायला निघाले तेव्हा शारदा देवींनी फडताळावरची सुरी आणून देतोस म्हणून विचारले. होकारार्थी मान हलवीत विवेकानंदांनी सुरी दिली. शाबास नरेंद्र, शारदा देवी म्हणाल्या. यात शाबासकी देण्यासारखे काय आहे असे विवेकानंदांना वाटले. ते प्रश्नार्थक चेहऱ्याने शारदा देवीकडे बघून म्हणू लागले, तुझी मी परीक्षा पाहिली. माझ्या हातात सुरी देताना तू सुरीचे टोक आपल्या हातात धरलेस आणि माझ्याकडे सुरीची लाकडी मूठ केलीस. धर्माची शिकवण सांगणाऱ्या व्यक्तीचं आचरण असंच असायला हवं. आपण दुःख सोसून दुसऱ्याला सदैव जपणं. उतारा लक्षात आला? विवेकानंद आपले आदर्श आहेत, चाचा नेहरू आपले आदर्श आहेत. मोठे लोक मोठे का होतात तर त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टीत सुद्धा फार मोठेपणा असतो, म्हणून ते महात्मा त्यांना म्हटलं जातं, ते मोठे होतात. उतारा लक्षात आला? आता बघा, पहिला प्रश्न मी विचारते. विवेकानंद शारदा देवीकडे गेले.
कशासाठी, किंवा विवेकानंद शारदा देवीकडे टिंब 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 गेले म्हणजे डॅश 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 गेले. तर जी रिकामी जागा ठेवलेली आहे तिथे आपल्याला अचूक पर्याय निवडायचा आहे. कशासाठी गेलेले आहेत? निरोप घेण्यासाठी, महत्त्वाच्या कामासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी आणि परवानगी मागण्यासाठी. पहिल्या चोळीत सरळ लिहिलेलं आहे, विवेकानंद अमेरिकेला जाण्यापूर्वी आपला गुरुपत्नींचा म्हणजे शारदा मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी. आता काही वेळा आपल्याला पटकन लक्षात येतं की बुवा निरोप घेण्यासाठी आपण बाहेर निघतो तेव्हा निरोप घ्यायला जातोच, परंतु निरोप घेण्यापेक्षा इथं स्पष्ट उल्लेख केलेला आहे आशीर्वाद घेण्यासाठी. म्हणजे जसं मी म्हटलं की सोपा प्रश्न असला तर आपल्याला उत्तर अतिशय चटकन सापडू शकतं. दुसरा काय प्रश्न विचारलाय बघा, विवेकानंद टिंबटिंब चेहऱ्याने शारदा देवीकडे पाहू लागले. जेव्हा त्यांनी सुरी नेऊन दिली आणि त्यांनी शाब्बास म्हटलं तर विवेकानंदांना वाटलं मी छोटीशी गोष्ट केली, यात कसली शाबासकी, म्हणून त्यांना प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि चक्क त्यांनी कसं म्हटलंय की त्यांनी सुरी दिलेली आहे आणून, आणि कसं म्हटलेलं आहे बघा, ते प्रश्नार्थक चेहऱ्याने शारदा देवीकडे बघू लागले. सरळ वाक्य दिलेलं आहे, विवेकानंद प्रश्नार्थक चेहऱ्याने शारदा देवीकडे बघू लागले. उरलेले चार पर्याय त्याच्यात आहेच आहेत, परंतु आपल्याला ताबडतोब जर उत्तर सापडत असेल तरीसुद्धा आपण त्या प्रश्नांकडे बघितलं पाहिजे, पर्यायाकडे बघितलं पाहिजे. आता त्यांनी पर्याय दिले होते बघा, संशयी, प्रश्नार्थक, हसऱ्या आणि भयचकित. तर या ठिकाणी आपल्याला उत्तर सरळ सरळ सापडलेलं आहे. आणि प्रश्न तिसरा असा विचारलेला आहे, धर्माची शिकवण सांगणाऱ्या व्यक्तीचं आचरण कसं असावं. आता शारदा मातेनं तिथं सांगितलेलं, त्यांना फक्त सांगितलं की तू बाबा सुरीचं टोक तुझ्या हातात धरलं आणि लाकडी मूठ माझ्या हातात दिली. साधी गोष्ट आहे की ही सुरी मी हातात या बाजूनी पकडतोय कारण आपल्या गुरुपत्नीला किंवा ज्याला कोणाला देतोय त्याला कुठली इजा होता कामा नये. किती छोटा विचार आहे, किती सूक्ष्म विचार आहे, पण तो पटकन आपल्या लक्षात आला पाहिजे. हा संस्कार आपण जपला पाहिजे. तर परत एकदा बघूया तिसरा प्रश्न, धर्माची शिकवण सांगणाऱ्या व्यक्तीचं आचरण टिंबटिंब असावं. काही वेळा प्रश्न असतात, काही वेळा रिकाम्या जागा भरायला लावतात, काही वेळा योग्य जोडी कोणती असाही प्रश्न विचारतात. प्रश्नाचे वेगवेगळे स्वरूप असू शकतं. पर्याय दिलेत, आपण दुःख सोसून दुसऱ्यांना सुख देणार, धार्मिक, सदैव मुखाने नामस्मरण करीत राहणारं आणि सदैव दुसऱ्याच्या उपयोगी पडणारं. तसं मी मगाशी म्हटलं की दोन पर्याय हे आपण लगेच बाद करू शकतो, त्यामुळे दुसरा आणि तिसरा पर्याय बाद होतो. पण दोन पर्याय आपल्याला मिळते जुळते वाटतात. सदैव दुसऱ्याच्या उपयोगी पडणारा हा चौथा पर्याय आहे आणि पहिला पर्याय आहे आपण दुःख सोसून दुसऱ्यांना सुख दे. आता हे दुसऱ्याच्या उपयोगी पडणं तर आहेच आहे, परंतु इथे काय महत्त्वाचं आहे, आपण दुःख सोसून दुसऱ्यांना सुख देणार. कारण सुरीचं टोक विवेकानंदांच्या हातात, म्हणजे टोचली तर त्यांना दुःख त्यांना आणि दुसऱ्याला म्हटलं दुःख होणार नाही. अशा प्रकारे अनेक उतारे आपण वाचा, त्या त्यातल्या प्रश्नांचा सराव करा, त्यातनं काही संस्कार घेता आला तर तो अवश्य घ्या. आणि मुख्य म्हणजे तुमची मराठी भाषा ही हळूहळू तुम्ही समृद्ध करण्याचा.